Good morning. खूप दिवसानंतर एक नवीन विषयावर आपण एक व्हिडिओ ऐकणार आहोत, कंटेन ऐकणार आहोत. तर आजचा व्हिडिओचा कंटेन आहे किंवा विषय आहे की मानवाचे दोन मूल्य किंवा भावना आणि चुंबक. हो, आपण चुंबक पाहिलेलं आहे. चुंबकामध्ये दोन टोक असतात, त्याला नॉर्थ आणि साऊथ असं म्हणत असतात. तर हे नॉर्थ आणि साऊथ पोलाचं काही वैशिष्ट्य असतं. आपल्या सगळ्यांनी, जे ज्या लोकांनी शाळेमध्ये सायन्समध्ये चुंबक बघितलेलं आहे, त्या चुंबकाच्या पट्टीला दोन असे पोल असतात, एक साऊथ आणि नॉर्थ. आणि या दोघांचं एक वैशिष्ट्य असतं की एक जे टोक आहे ते ओढत असतं, आकर्षित करत असतं आणि दुसरं जे काही टोक आहे ते पुढं ढकलत असतं किंवा विरोध करत असतं. तर याच चुंबकाच्या दोन ध्रुवासारखे मानवाच्या मनात देखील अशा दोन भावना असतात, ज्या तुमच्या मनावर, तुमच्या व्यक्तिमत्वावर परिणाम करत असतात. आणि त्या भावना कोणत्या आहे? तर त्या भावना आहे मैत्री आणि दुसरी आहे द्वेष. हो, जेव्हा हे जे काही दोन गुण आहे मानवाच्या व्यक्तिमत्वामध्ये जास्त किंवा कमी असतात, त्यावेळेला त्याचं व्यक्तिमत्व कसं होत असतं किंवा त्याच्या व्यक्तिमत्वावर काय परिणाम होतो, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला सर्वांना या दोन भावनांमध्ये आपण कधीकधी वावरताना आपण बघत असतो. तर पहिलं जे काय आहे मैत्री. तर जसं चुंबकामध्ये आकर्षण करणारी एक टोक असतं, ध्रुव असतो, तसंच आपल्या मनामध्ये देखील आकर्षण करणारं हे जे भावना आहे ती आहे मैत्री. आणि जसं चुंबकामध्ये एक टोक पुढं ढकलतं किंवा विरोध करतं, तसं एक मूल्य आपल्यामध्ये आहे, ते म्हणजे द्वेष. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की ह्या गुणांमुळं आपला स्वभाव कसा बनत असतो, आपल्याला काय गोष्टी त्याच्यापासून मिळतात किंवा काय गोष्टी आपल्यापासून दुरावतात. तर आपल्याला ह्या दोन गुणांपासून होणारे जे काही फायदे आणि तोटे आपण इथं बघणार आहोत. तर आपल्याला जेव्हा आपल्या स्वभावामध्ये मैत्री असते तेव्हा आपण खुश असतो आणि अर्थातच जेव्हा आपल्या मनामध्ये द्वेष असतो तेव्हा आपण नाखुश असतो. तर भगवान बुद्धांचं एक सुंदर असं धम्मपद आहे. ते असं म्हणतात की जर आपण मनामध्ये इतरांविषयी त्याने मला मारलं, त्याने मला शिवी दिली, त्याने माझा अपमान केला, हे मनात जर आपल्या घोळत असेल या विचार, तर आपला द्वेष वाढत असतो. आणि त्याच्या विरुद्ध पण बुद्ध असं म्हणतात की ज्याच्या मनामध्ये असे विचार येत नाही की त्याने मला मारलं, त्याने मला शिवी दिली, त्याने माझा अपमान केला, त्याचा मनामधला द्वेष कमी होत असतो. तर त्यामुळं पण आपण ह्या धम्मपदातून आपण हे शिकलं पाहिजे की आपला द्वेष ज्या विचाराने वाढतो ते विचार आपण कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि अर्थातच ते मैत्रीमुळं कमी होऊ शकतं. आणि म्हणून जेव्हा जेव्हा आपल्या मनामध्ये मैत्री असते तेव्हा आपण समाधानी असतो. ज्या ज्या वेळेला आपण द्वेषाने भरलेला असतो त्यावेळेला आपण असमाधानी असतो. आपण समोरच्याला समजून घेत असतो जेव्हा आपल्या मनात मैत्री असते. ज्यावेळेला आपल्या मनात द्वेष असतो त्यावेळेला आपण दुसऱ्याचे दोष शोधत असतो. ज्यावेळेला आपण मैत्रीने भरलेला असतो त्यावेळेला स्तुती करतो, परंतु ज्यावेळेला द्वेषाने भरलेला असतो त्यावेळेला आपण कट करत असतो. ज्यावेळेला आपण मैत्रीने भरलेला असतो त्यावेळेला आपण हिंसा होऊ देत नाही, आपण आनंदी असतो आणि आपल्याला दुसऱ्यांच्याबद्दल मनामध्ये आपल्या सद्भावना असतात. पण ज्यावेळेला आपण द्वेषाने भरलेला असतो त्यावेळेला आपण निंदा करत असतो, हिंसा करण्याकडे आपला पुढं कल जात असतो आणि एक प्रकारे जळत असतो आपण मनामध्ये. त्यामुळे देखील या दोन भावना आपल्या मनावर अशा पद्धतीने परिणाम करत असतात. त्यानंतर कोणतीही घटना जेव्हा आपण घडत असते तेव्हा मैत्री जर आपल्या मनामध्ये असते तर आपण ते धरून ठेवत नसतो, पकडून ठेवत नसतो, आपण ते विसरत असतो सहज. परंतु ज्या वेळेला आपल्या मनामध्ये द्वेष भरलेला असतो त्यावेळेला आपण मनात ती गोष्ट सतत चालू असते आणि ती घोळत असते आपल्या मनामध्ये आणि ते प्रसंग आपण सोडून देण्याऐवजी आणखी घट्ट पकडत असतो. तरी जेव्हा जेव्हा मनामध्ये आपल्या मैत्रीची भावना असते त्यावेळेला आपण शांत आणि सुखाने राहू शकत असतो आणि दुसऱ्यालाही आपण सुख देत असतो. पण ह्याच्या विरुद्ध जेव्हा आपल्या मनामध्ये द्वेष असतो त्यावेळेला आपण स्वतःही शांत नसतो, शांत बसत नसतो आणि दुसऱ्यालाही तर शांत बसलेलं आपल्याला बघवत नसतं. आणि जेव्हा जेव्हा आपण शेवट बघतो, एखाद्या व्यक्तीचा जेव्हा शेवट येत असतो, तो मृत्यूच्या जवळ असतो, त्यावेळेला त्या मनात ज्या व्यक्तीच्या मनात जर मैत्री असेल तर तो सुखाने आपला जीव सोडत असतो. परंतु ज्या व्यक्तीच्या मनामध्ये शेवटी जाता जाता देखील त्याने तो द्वेष धरून ठेवलेला असेल तर त्याच्या मनामध्ये शेवटी जो काही भावना असतात त्याच्या, त्या पश्चातापाच्या असतात. त्यामुळे देखील जीव सोडत असताना तो सुखाने जीव सोडत नाही. म्हणून देखील ही या दोन जे काही टोक आहेत हे खूप महत्त्वाचे आणि म्हणूनच आपल्याला अध्यात्माची गरज आहे. म्हणूनच आपण जर का आपण विपस्सनाला गेला असाल किंवा तुम्हाला मैत्री भावनेचं ध्यान माहीत असेल तर या मनामध्ये, या भावनेमध्ये, या ध्यानामध्ये देखील मनाला मैत्रीचे भावनाला विकसित करण्यासाठी काही प्रयोग करून घेतले जातात. म्हणूनच अध्यात्माची गरज यासाठीच आहे की आपण जास्तीत जास्त मैत्रीची भावना व्यक्त केली पाहिजे. ज्या काही घटना घडल्या असेल त्याच्याकडं बघून त्या आपण खूप वेळ धरून ठेवण्याऐवजी माफ करता आलं पाहिजे. कारण आपण बघतो की बरेच असे लोक आहेत की आपल्या लिस्टमध्ये असतात ते जे सुरुवातीला आपले मित्र होते, काही कारणाने आपल्यामध्ये भांडण होतं, तक्रार येतात आणि आपण त्या धरून ठेवतो. काही काही वेळेला त्या इतक्या वाढत जातात की तो आपण शत्रूच्या लिस्टमध्ये आपण त्याला टाकतो आणि त्याला अजिबात माफ करण्याची मनस्थिती आपली राहत नाही. आणि हा जो काही द्वेष आहे तो जसा जसा आपल्याला आठवतो तसं तसं ते आणखी त्याच्यामध्ये गडद रंग भरत जातो आणि मग तो आपला शत्रूच म्हणून आपण त्याच्याकडे बघत असतो. परंतु जेव्हा तुम्ही आध्यात्मिक जीवनामध्ये येतात, ह्या भावना जेव्हा बघतात, याचं नुकसान बघतात, त्यावेळेला आपण असं म्हटलं पाहिजे की द्वेष करणं म्हणजे जळता निखारा हातात धरण्यासारखं आहे आणि जो धरल्यामुळं आपल्यालाच इजा होत असते. म्हणून देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न केला पाहिजे की आपला जो काही स्वभाव आहे तो जास्तीत जास्त आकर्षण करणारा, मैत्री करणारा असला पाहिजे. आपण माफ करता आला पाहिजे, आपल्याला माफी मागता आली पाहिजे आणि ह्या ज्या काही छोट्याशा जीवनामध्ये आपण जास्तीत जास्त मैत्रीपूर्ण वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणूनच आपण अध्यात्माची आपल्याला याच्यासाठीच गरज आहे. जेव्हा जेव्हा आपण प्रार्थना करतो, जेव्हा जेव्हा आपण ध्यान करतो, जेव्हा जेव्हा आपण आपल्या स्वतःकडं बघतो, तर त्यावेळेला आपण हेच केलं पाहिजे, आपण मैत्रीचा विकास केला पाहिजे. आपणकडे जास्तीत जास्त लोक आकर्षित होतील यासाठी आपण त्यांच्याकडं एक मनुष्य म्हणून बघितलं पाहिजे. चुका तर होतीलच, पण आपण समाधानाकडं लक्ष दिलं पाहिजे, समस्येकडे नाही. आणि म्हणूनच चुंबक जे जसे दोन ध्रुव आहेत तसेच मानवी स्वभावाचे पण दोन ध्रुव आहे, एक मैत्री आणि एक द्वेष. तर आपण कोणती सकारात्मक भावना निवडायची, मैत्रीची सकारात्मक भावना निवडायची की द्वेषाने आपण स्वतः भरून दुसऱ्याला जाळायचं, हा पर्याय आपल्याकडे आहे. तर ह्या व्हिडिओतून मी हेच मांडायचा प्रयत्न करतो की जराच निवडायचंच आहे, आज जीवन जर छोटं आहे आणि ते सतत बदलणार आहे, तर का आपण द्वेषाने भरून आपलं जीवन वाया घालवायचं? तर आपल्याकडं खूप सुंदर एक पर्याय आहे, मैत्री. मैत्री आपण केली पाहिजे. मैत्री आपण आपल्यावर केली पाहिजे, आपल्या जवळच्यांवर केली पाहिजे, आपल्या संपर्कातल्या लोकांशी केली पाहिजे, आपल्या देशातील लोकांबरोबर मैत्री केली पाहिजे. नाही एवढेच नव्हे तर आपण पूर्ण जगातल्या लोकांवर, प्राण्यांवर मैत्री केली पाहिजे. कारण हे जे काही जग आहे ते असोसिएट आहे, एकमेकांवर अवलंबून आहे. आणि जर आपण अवलंबनाचा हा नियम पाहिला तर आपल्याला मैत्रीनेच आपण सगळ्यांना जोडून ठेवू शकतो, सगळ्यांचं कल्याण करू शकतो. आणि प्रत्येक धर्माची जर प्रार्थना पाहिली तर त्यामध्ये हेच सांगितलं जातं की सगळ्यांवर, सगळ्या जीवांवर मैत्री करा, कल्याण करा, त्यांचा कल्याणाचा विचार करा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हे दोन टोक बघितले. मी अपेक्षा करतो की हे तुम्हाला आवडले असतील आणि नक्कीच जर हे आवडले असतील तर हे शेअर करा आणि ह्याच्याबद्दल काही तुम्हाला वाटलं तर ते तुम्ही यूट्यूबवर जे कमेंट बॉक्स असतं त्याच्यामध्ये तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता किंवा याच्यात काही आणखी जोडण्यासारखं असू शकतं असं जरी वाटत असेल तरी तुम्ही कमेंट करू शकता आणि माझ्या ज्या व्हिडिओला आहे प्रतिसाद देऊ शकता. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हे जे काही चॅनल आहे याबद्दल आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. थांबतो. धन्यवाद.